AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ग्रामपंचायत अरक, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील जिल्हा परिषद शाळेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी करणाऱ्या विष्णू सुखदेव बुरे यांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विष्णू बुरे यांनी यापूर्वी 2 सप्टेंबर 2023, 12 सप्टेंबर 2023, 18 ऑक्टोबर 2023, 2 नोव्हेंबर 2023 आणि 8 ऑक्टोबर 2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी वाशिम यांना पत्र देऊन शाळेवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याने तेथील परिस्थिती अधिक गंभीर होत आहे. जीवे मारण्याच्या धमक्या आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. अतिक्रमणाच्या विरोधात पाठपुरावा केल्यामुळे स्थानिक काही नागरिकांनी त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या असून विनयभंग, बलात्काराचा प्रयत्न, गळा दाबणे यासारख्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. अलीकडेच एका अनोळखी नंबरवरून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून भविष्यातही त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे, असे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.